उन्हाळा इतका वाढला आहे की काही बोलायचं काम नाही आहे आणि थंड काहीतरी पोटामध्ये जावावं आणि थंड पटकन प्यायला मिळावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. हे प्रीमिक्स ही पावडर एकदा करून ठेवा आणि पाहिजे तेव्हा पाहिजे त्यावेळेस तुम्ही करून पिऊ शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण कैरीचं पन्हं नाही पण कैरीच्या पन्ह्याला टक्कर देणारं परफेक्ट ड्रिंक. आणि हे ड्रिंक एकदा करा आणि पाहिजे तेव्हा प्या. कसं केले रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना दोन असे आंबे घेतलेत. तर हा ना याला तोतापुरी सुद्धा म्हणतात आणि गावाला बघा कलमी आंबा सुद्धा म्हणतात. हा गोड असतो आणि हा घेतलाय थोडासा आंबट. तर दोन प्रकारचे इथं आंबे वापरून आपण एकच रेसिपी बनवणार आहे. तर पहिल्यांदा आहे ना हा आंबा मी पाण्यामध्ये असाच घालून घेणार. इथं पाणी घेतले बाउलमध्ये. पाण्यामध्ये आंबा टाकला ना, कैरी टाकली ना, तर जी याची गरम तासीर असते ना, आंबा कैरी गरम असते, शरीराला थोडासा गरम असते आणि गरमीत गरम जर खाल्लं ना तर मग थोडंसं बाधू शकतं. तर त्यासाठी इथं पाणी घेतले बाउलमध्ये आणि या पाण्यामध्ये आपल्याला किमान अर्धा तास हा आंबा ठेवून घ्यायचा आहे आणि मग बघूया याचं काय करायचं ते. तर बघा पाण्यात आंबा ठेवलेला आहे ना, अर्धा तास झालेला आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, हे पाणी साईडला ठेवूया आणि हा वरचा चिकाचा देठाचा पोर्शन असतो ना तो काढून घ्यायचा आहे. परत इथं मी पाण्यामध्ये घालणार आहे. पाण्यामध्ये असा आंबा काढून देठाचा पोर्शन काढून घातला ना तर त्यातला चीक सगळा बाहेर येतो आणि आंबा कैरी बाधत नाही. तर हे साईडला ठेवूया. आता ना आपल्याला याची वरची साईड आहे ना ती वरची साल काढून घ्यायची आहे. आणि वरची साल आहे ना शक्यतो फेकून देऊ नका. याचा आहे ना बघा याची तशी साल वरची काढून घ्यायची आपल्याला. तर बघा असं कैरीची साल काढून घ्यायची वरनं आणि परत आपल्याला हे पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं कैरी आहे ना चांगली याची साल काढून घेतली आहे आणि बघा याची साल आहे ना एवढी निघाली आणि ही साल आहे ना फेकून द्यायची नाही. तर ही साल आहे ना तुम्ही उन्हामध्ये ना वाळवून, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि चांगली कडक वाळली जाते आणि याची आहे ना आमचूर पावडर आहे ना घरच्या घरी तयार होते होममेड. आता ही आमचूर ही साल आहे ना एका साईडला ठेवून घेऊया. तर कैरीचे आहेत ना आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत.
तर कैरीची बघा आता बाट व्हायला सुरुवात झाली आहे आणि बाट झालेली कैरी घेतली ना तर टिकते सुद्धा चांगली. कवळी अगदीच कवळी जी कैरी असते ना ती नाही घ्यायची, मग ते टिकत नाही. थोडासा आहे ना वाट यायला सुरुवात होते, म्हणून बाट झालेली कैरी घ्यायची शक्यतो. आणि याचे ना असे तुकडे करून घेते मी सगळे. बघा इथं ना असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इथं घेतलाय हा मिक्सरचं भांडं आणि या भांड्यामध्ये ना आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तर 2 बॅचमध्ये मी हे वाटून घेणार आहे. त्यामध्येच आपल्याला थोडासा आहे ना पुदिना घालायचा आहे आणि हा धुतलेला पुदिना आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर यावर आहे ना झाकण ठेवते आणि आहे ना बारीकसर वाटून घेते. आता आहे ना यावर झाकण लावणार आहे मी. आमच्या इथं कसं होतंय ना, गावच्या साईडला लगेच लाईट जाते, मग लाईटीच्या ह्याच्यातच सगळं उरकावं लागतं. तर आता लाईट गेली होती, आता लाईट आली आहे, तर मी हे सगळं वाटून घेते. तर आता चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर वाटून घेतले. आता इथं हा बाउल घेतलाय, या बाउलमध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचंय. आणि यामध्ये ना मुख्य म्हणजे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, पाणी घालायचंच नाहीये, नाहीतर मग काय होतं खराब होऊ शकतं. आणि हे ना वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकतं. बघा अगदी बारीकसर असं वाटून घेतलेले. आता यामध्ये ना मी घालणार आहे अगदी थोडासा पिंच भरूनच बघा फूड कलर घेतला इथं, मिक्स करून घेऊया. यानी कलर छान येतो म्हणून घातलाय मी, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातला तरी हरकत नाहीये, पण कलर छान येतो म्हणून घातलाय मी. आता यामध्ये ना आपल्याला घालायची आहे, इथं बघा जेवढा पल्प आहे ना त्याच्या तिप्पट दुप्पट साखर घ्यायची आणि इथं अख्खी साखर घेतली आहे मी, तर ही आहे ना पल्पच्या दुप्पट साखर घेतली आणि ही सगळी यामध्ये ऍड करायची आहे. मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. आता यामध्ये ना थोडंसं बघा काळं मीठ घालणार आहे मी, चटपटीत फ्लेवर लागतो यानी. मिक्स करून घ्यायचंय. आता ना इथं ही ताट घेतलंय मी आणि या ताटावर आहे ना आपल्याला हे घालून घ्यायचंय.
आता मी काय करणार आहे, हे उन्हामध्ये ठेवणार आहे, म्हणून बघा थोडासा जाडसर थर घेतलाय मी, दिलाय. जर तुम्ही फॅन खाली वाळवणार असाल ना तर थोडासा पातळसर थर दिला ना तरी हरकत नाहीये. पण मी काय करणार आहे, इन्स्टंट बनवायचं आहे मला, म्हणून हे उन्हामध्ये मी आहे ना 2 दिवस किंवा 1 दिवसात वाळून निघतो उन्हामुळे. आता इथं दुसरी ताळा प्लेट घेतली आहे आणि या दुसऱ्या प्लेटवर सुद्धा आपल्याला हे असं घालून घ्यायचंय. बघा अगदी पटकन पसरलं जातं आणि जरी पातळ थर दिला आणि फॅन खाली ठेवलं ना तरी सुद्धा छान वाळलं जातं. ते बघा दुसरी प्लेट झाली. आता ही तर मी घेतली ही तिसरी प्लेट आणि ह्या तिसऱ्या प्लेटवर सुद्धा घालून घ्यायचं. ते बघा बाहेर काय म्हणावं इतकं ऊन नाहीये, आबाळच आहे. म्हणून मग मी काय केलं, इथं बेडवर ठेवून घेतले आणि बेडवर आहे ना 2 दिवस फॅन खालीच वाळवून घेणार आहे. ते बघा 2 ते 3 दिवस आहे ना घरामध्येच व्यवस्थित वाळवून घेतलेत आणि याचा आवाज ऐकू शकताय तुम्ही, अगदी कडकडीत असे वाळवून घेतलेत. कडकडीत जितकं वाळवाल ना तितकं टिकायला मदत होती याची. आता मी काय करणार आहे, इथं मिक्सरचा बाउल घेतलाय आणि यामध्ये ना हे घालून घ्यायचं. आता हे ना मिक्सरला लावून घेणार आहे, झाकण ठेवूया आणि हे चांगलं फाईन पावडर याची करून घ्यायची आहे. आता ही पावडर आहे ना स्टोअर करण्यासाठी, आणि ही पावडर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता, अजिबात काही होत नाही, कारण यामध्ये हे आपण व्यवस्थित वाळवून घेतले. जितकं व्यवस्थित वाळलं जातं ना तितकीच पावडर वर्षभर किंवा 2 ते 3 वर्ष आरामात टिकते. पाहिजे तेव्हा याचा फक्त आपल्याला सरबत कसा बनवायचा तो मी दाखवणार आहे परत, म्हणजे आता दाखवणार आहे. आणि इथं बघा ही छोटीशी बॉटल घेतली आहे, काचेच्या बॉटलमध्ये शक्यतो ठेवायचं, त्यामुळे काय होतं कोणत्याही पदार्थाचा कोणत्याही वस्तूचा आहे ना शेल्फ लाईफ जास्त वाढत राहते, खराब होत नाही काचेच्या बॉटलमध्ये जर स्टोअर केली तर कोणतीही वस्तू. आता हे ना आपण काचेच्या बॉटलमध्ये ही पावडर मी भरून घेणार आहे आणि आपण याचा सरबत कसा बनवू शकतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता यामध्ये ना ही सगळी पावडर अशी भरून घ्यायची आहे. कलर बघा किती सुरेख असा दिसतोय. आणि ही पावडर तुम्ही करून ठेवली ना, फक्त काय करायचंय, पाण्यामध्ये ही पावडर घालायची आणि हलवायचं, झालं आपला इन्स्टंट कैरीचा चटपटीत सरबत किंवा पन्ह म्हणू शकता, पन्ह नाही म्हणू शकत याला, पण इन्स्टंट कैरीचा चटपटीत सरबत तयार होतो. तर सरबत कसा करायचा तो बघूया. यामध्ये ना आपल्याला जी पावडर केली होती ना ती पावडर घालून घ्यायची आहे.
तर इथं 1.5 चमचा मी पावडर घालणार आहे. फक्त काय करायचंय, पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. यातलं थंड माठातलं पाणी घालणार आहे मी. कलर सुरेख येतो आणि चव सुद्धा अगदी चटपटीत अशी लागते याची. मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये ना बर्फाचे तुकडे घालायचे. तर 2 बर्फाचे तुकडे घातलेत मी. यामध्ये घालायचे सब्जा सीड्स. आणि सब्जा सीड्सचं तर तुम्हाला महत्त्व माहीत आहे, पित्तासाठी किंवा शरीराला गरमीपासून रक्षण करण्यासाठी याचा उपयोग जास्त होतो. यामध्ये ना लेमन स्लाइस लावणार आहे मी, थोडासा पुदिना. ते बघा, अगदी थंडक जीवाला आणि मनाला देणारं मस्त रिफ्रेशिंग सरबत म्हणू शकता, ड्रिंक म्हणू शकता, काही म्हणू शकता, तयार झालेले. एकदा आस्वाद घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.